नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस. ही आहे आपली ॲडव्हान्स F one Vaishali Krushi Tantra seed या कंपनीने विकसित केलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीची प्लांटेशन आपण वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केलेले होते. तर आज तारीख आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस. या तारखेला तुम्ही प्लॉटची कंडिशन चेक करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शेतकऱ्याने एकाच बेडवर दोन पिकं घेतलेली होती. एका साईडनी झेंडू होता व दुसऱ्या साईडने आपली ॲडव्हान्स F one Vaishali होती. आता कुठे कुठे लाल पण होत आहे मिरची. तुम्हाला झाडाचा स्टंप दाखवून देतो. झाडाचं खोड बघू शकता तुम्ही. वरती नवीन ब्रँचेस निघत आहे व त्या ब्रँचला एकदम भरगच्च असा माल लागलेला आहे. तुम्हाला माल पण दाखवून देतो. हे बघू शकता माल तुम्ही. ॲडव्हान्स F one Vaishali Krushi Tantra seed सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी एकदम जबरदस्त असा भरगच्च असा माल. सध्या शेतकरी खूप बाकीच्या व्हरायटींना त्रासून गेलेले आहे व्हायरसमुळे. ज्या रेग्युलर व्हरायटी आहेत त्या दोन ते तीन महिन्यामध्ये आउट होत आहे. या व्हरायटीचे प्लांटेशन वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केले होते. आता तुम्ही कंडिशन बघू शकता सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी. माल पण तुम्ही चेक करू शकता, भरगच्च असा माल. माल चेक करा तुम्ही. या व्हरायटीचे वैशिष्ट्ये, ही anti mite variety, black thrips and mite tolerance variety आहे आणि जास्त दिवस चालणारी व्हरायटी, एक्सपोर्ट क्वालिटी. हे बघा, जेवढे जास्त दिवसात झाड होणार, जेवढे जास्त ब्रँचेस निघणार, तेवढे फळाची क्वालिटी एकदम इम्प्रूव्ह होत जाणार. हे आपले गुजरात या ठिकाणून शेतकरी आलेले आहेत. ते आता सॅम्पलसाठी मिरची तोडून घेऊन जात आहे. ती मिरची किती दिवस टिकणार आहे, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर किती दिवस टिकणार आहे हे चेक करणार आहे. एक्सपोर्टसाठी चालते की नाही ते पण चेक करणार आहे. ती झाडाची हाईट कमीत कमी चार ते साडेचार फूट झालेली आहे. तुम्हाला जर अशा अधिक रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या व्हरायटीची निवड करायची असेल व बियाणे पाहिजे असेल तर जो स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बियाणाची ऑर्डर करू शकता. हे बघू शकता, आता ही जी पिवळी पत्ती ही गळून जात आहे. नवीन तुम्ही जर व्यवस्थित जर बघितलं तर नवीन ब्रँचेस पण फुटत आहे आता सध्या. हे बघा, आता शेजारीच तुम्हाला मी झाड दाखवतो आहे. नवीन ब्रँच फुटून कसं झालेलं आहे हे बघा. नवीन फुटवे, एकदम फ्रेश अँटीमाइट व्हरायटी, शेतकऱ्यांना मालामाल करणारी व्हरायटी. धन्यवाद.